उत्तर प्रदेशातील गाझियाबाद येथील तिला मोड भागातील पंचशील कॉलनीतील एका फ्लॅटमध्ये लागलेल्या आगीत एक वृद्ध महिला जिवंत जाळली गेली. फ्लॅटच्या मुख्य गेटला कुलूप असल्याने तिला चालता येत नसल्याचं सांगण्यात आले. रविवारी तिला संशयास्पद परिस्थितीत आग लागल्याने ती भाजली आणि तिला तिचा जीव गमवावा लागला. माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशामक दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले. आग विझवण्यासाठी टीम आत गेली तेव्हा बेडवर एक वृद्ध महिला जळालेल्या अवस्थेत आढळून आली. प्राथमिक तपासात वृद्ध महिलेला चालता येत नसल्याचं समोर आलंय. अपघाताच्या वेळी ती घरात एकटीच होती आणि मुख्य गेट बाहेरून बंद होते. अपघात झाला त्यावेळी त्यांचा मुलगा आणि कुटुंबातील सदस्य काही कामानिमित्त बाहेर गेले होते. जरा जाणून घेऊया सविस्तर माहिती आपल्या DSD वर्ल्डवर. नमस्कार, DSD वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. पंचशील कॉलनीतील एका 2 मजली फ्लॅटमध्ये आग लागल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांचे पथक तातडीने फ्लॅटमध्ये पाठवण्यात आले. पोलीस आले तेव्हा फ्लॅटच्या आतून धूर निघत होता. यावेळी अग्निशामक दलाच्या पथकाला माहिती देण्यात आली. अग्निशामक दलाने आग विझवली आणि टीम आत गेली तेव्हा एका खोलीत एक वृद्ध महिला जळालेल्या अवस्थेत आढळून आली. भगवती अशी तिची ओळख होती. तिला चालता येत नव्हते. फ्लॅटला बाहेरून कुलूप होते. मोठ्याचा मुलगा सोमदत्त हा कॅब ड्रायव्हर आहे. त्या घरात सून आणि 2 नातवंडे आणि नातवंडांसह राहत होत्या. पोलिसांनी सांगितले की सोमदत्त हे सकाळी 11:30च्या सुमारास कुटुंबासह नंदनगरी येथील सासरच्या घरी गेले होते. आग 1:15 ते 1:30च्या सुमारास लागली असावी असा अंदाज आहे. दुपारी 1:30च्या सुमारास आग लागल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. ती वृद्ध महिला डायबिटीसची रुग्ण होती आणि तिचे हिपचे ऑपरेशनही झाले होते. तिला जास्त चालता येत नव्हते आणि तिला वॉकरने चालावे लागत होते. दुसरीकडे आगीपासून वाचण्यासाठी तिने खोलीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला असावा असा अंदाज आहे. मात्र ती आगीपासून वाचू शकली नाही. वृद्ध महिलेला घरात कोंडून घरातील सदस्य कशाप्रकारे बाहेर गेले याबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. घराला बाहेरून कुलूप असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. वृद्ध महिलेला चालता येत नव्हते, मग आग कशी लागली? आई घरी एकटी असल्याची माहिती कुटुंबियांनी शेजाऱ्यांना दिली होती का? वृद्ध महिला ज्या खोलीत होती त्या खोलीत पलंग आणि खाट अर्धवट अवस्थेत जळलेला आढळून आले. कॉटजवळ आग लागली होती. छत्याच्या पंख्याशिवाय कोणतेही इलेक्ट्रॉनिक्स उपकरण तिथं नव्हते. खोलीत काही कपडेही होते. 2 स्विच बोर्डही बरोबर आढळले. अग्निशामक दलाच्या तपासात ही आग शॉर्ट सर्किटने लागली की नाही हे अद्याप समोर आलेलं नाही. अग्निशामक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की आगीची माहिती मिळताच साहिबाबाद अग्निशामक केंद्रातून एक वाहन रवाना करण्यात आले. दरम्यान आजूबाजूचे लोक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी अग्निशामक अधिकाऱ्यांना परिस्थितीची माहिती दिली आणि दरवाजा बाहेरून बंद असल्याचे सांगितले.
अशा स्थितीत अग्निशमक अधिकाऱ्यांनी खबरदारी घेत दरवाजा तोडून आग विझवण्याचा प्रयत्न करण्याची सूचना केली. स्थानिक लोकांनी प्रथम आग विझवण्याचा प्रयत्न केला. अवघ्या 15 मिनिटात अग्निशमक दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले. मार्च 2022मध्ये DLF कॉलनीच्या बी ब्लॉकमध्ये असलेल्या LIG फ्लॅटमध्ये आग लागली होती. पहाटे 4:30च्या सुमारास ही आग लागली. अपघातादरम्यान खोलीत झोपलेले 50 वर्षीय आनंद डॅनियल यांचा भाजल्याने मृत्यू झाला. धूर पसरल्याने शेजाऱ्यांनी कुटुंबियांना फोन करून माहिती दिली. लोकांच्या मदतीने आई आणि मुलीला फ्लॅटमधून बाहेर काढले, मात्र एका व्यक्तीला जीव गमवावा लागला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.